नमस्ते.
आपलं नाव काय सर?
माझं नाव संभाजी किसन कुरकुटे.
गावाचं नाव काय?
गावाचं नाव कुरकुटवाडी बोटा.
बरं, आपला मोबाईल नंबर सर काय?
9822901440.
बरं, काय परिस्थिती होती आपल्या प्लॉटची?
पहिल्यांदा प्लॉट हा सोडून द्यायच्या स्टेजमध्ये आला होता. म्हणजे ब्लॅक ब्लॅक थ्रिप्स आणि थ्रिप्स कंट्रोल नव्हतं होत.
काय झालं होतं प्लॉटला सोडून? बरं, मग काय करत होता त्याच्यात?
त्याच्या अगोदर मार्केटमध्ये सगळं सर्व औषधं वापरली.
सगळे औषध वापरली,
हो, तरी काही कंट्रोल होत होत नव्हता. पूर्ण ब्लॅक थ्रिप्सनी फुलं पूर्ण खराब होत होती आणि माल एकदम थ्रिप्सचा निघत होता, खराब निघत होता माल.
थ्रिप्सचा खराब निघत होता. बरं, मग काय केलं तुम्ही त्याला?
त्यानंतर इकोलाची ट्रीटमेंट घेतली.
इकोला ॲग्रोची ट्रीटमेंट घेतली. बरं बरं, हां.
इकोला ॲग्रोची. आणि त्याच्यानंतर माल झाडं पण फ्रेश झाले आणि माल पण चकाचक निघायला लागला.
बरं, किती दिवसापासून वापरताय तुम्ही?
इकोलाची ट्रीटमेंट आता 4-5 महिने झालेले.
5 महिने झाला.
हो.
आपण ह्या ठिकाणी पाहू शकताय हा प्लॉट जवळजवळ आज लागवड कधीची आपली?
नोव्हेंबर.
नोव्हेंबरमधली लागवड आहे. आज ह्याला 7-8 महिने कंप्लीट झालेत. अशा पद्धतीचा माल आहे अजून सुद्धा प्लॉटवरती, हा पाहू शकताय तुम्ही. आणि NN average उत्पन्न कसं निघतंय सर?
उत्पन्न चांगलं निघतंय आता 46 टन माल झाला.
46 टन माल झाला.
हो.
बरं बरं. आणि अजून काय सांगाल की बाबा इकोलाच्या औषधं का रिझल्ट कसे देतात तुम्हाला, काय वाटतंय?
सर्व शेतकऱ्यांनी इकोलाची औषधं वापरली पाहिजे आणि त्याच्यामुळं माल पण एक्सपोर्टला जात, म्हणजे याला जाणार, मॉलला जाणार माल आणि मार्केटमध्ये पण कोणती अडचण नाही माल विकण्यासाठी. थ्रिप्स नाही येणार त्याच्यात.
मार्केटमध्ये सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की एक नंबर क्वालिटीने माल जातोय. आणि रेट कसा मिळतोय आपल्या मालाला? इकोलाचं ट्रीटमेंट घेतल्यामुळे मालाला रेट कमी मिळतो का जास्त मिळतोय?
जास्त मिळतो इकोला.
कशामुळं काय होतंय त्याला?
थ्रिप्स नाही आहे त्याला, माल एकदम क्वालिटी माल निघतोय ना,
त्याला ग्लेझिंग येते, चकाकी येते.
चकाकी येते त्याला.
आज आपण पाहू शकताय ह्या प्लॉट 8 महिन्यात झालाय तरी सुद्धा मालाचं सेटिंग पहा तुम्ही आणि मालाची क्वालिटी पण पहा कशा पद्धतीने आहे. तरी ह्या ठिकाणी कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्या पावसात सुद्धा अशा पद्धतीने प्लॉट टिकलाय ह्यांचा. पूर्णपणे उपटून टाकायचा होता प्लॉट. आमच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा काय करा, त्यांनी इकोलाचं ट्रीटमेंट घ्यावं का आणि कशा पद्धतीने वापरलं पाहिजे हे पण सांगा.
सर्व शेतकऱ्यांनी इकोलाचं ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे आणि ते शेड्यूल हे सांगितलं त्याप्रमाणे वापर केला पाहिजे, पुढं मागं नाही केलं पाहिजे, कंटिन्यू वापरलं पाहिजे.
कंटिन्यू फॉलो घेतला पाहिजे. धन्यवाद सर एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.